आपले बाप्पा तर घरी आल्यात. आता आपण मित्राचे बाप्पा आणायला जाऊया. अजूनपर्यंत त्यांनी ठरवलं नाही कोणता घ्यायचा. आता मला चल कोणतं भेटतंय बघूया. आपल्या गावामध्ये विठ्ठल मंदिर आहे. त्या विठ्ठल मंदिरामध्ये बाहेरचे मूर्तिकार आलेले असतात. बघूया आपण. हां, आल्या आल्या एक मूर्ती दिसली मला, पण त्याचं काय त्यांच्याकडे लक्ष नाही आहे. बघूया.
मग काय, आता मूर्ती शोधण्याची क्रिया चालू. आता पाठीमागच्या बाजून आपल्याला मूर्ती दिसतात, ते काय ठरवलेले आहेत मूर्ती. आता बघूया काय होते. शोधायला लागलो आता, कोणती पसंत पडते बघूया. यावर्षी मातीच्या मूर्तीसुद्धा खूप चांगल्या प्रकारे आकर्षित दिसत होत्या. माझी नजर तर त्यांच्यावरून हटतच नव्हती. खरंच आम्ही लहान असताना अशा मूर्ती बघायला भेटतच नव्हत्या. मग मला दिसले एक छान अशी देखणी बाळूमामाच्या रूपातील मूर्ती, खूपच आकर्षित दिसत होती.
मग काय, शेवटी पहिल्यांदा पाहिली होती तीच मूर्ती पसंत पडली त्याला. मग तो पण खुश, आम्ही पण खुश.
गणपती बाप्पा मोरया. बाहेर पडलो तोपर्यंत भाऊ पण मूर्ती घेऊन जातेला दिसला. म्हटला पाऊस थांबला तोपर्यंत जातो. परत बघा त्या मंदिरामध्ये अजूनसुद्धा आता गर्दी किती वाढलेली आहे. पाऊस थांबला आहे त्या वेळेत मूर्ती घेऊन सगळेजण चाललेले आहेत. हे बघा मंदिर, जिथं आपण आता मूर्ती घेतली ते मंदिर. बाहेर फुलं पण विकायला.
आता आलोय चुलत्यांच्या घरी. बहीण आपली दहावीला आहे. ती म्हटली, दादा ये, मी कसं डेकोरेशन केलं बघ ये. म्हटलं आलो थांब. जाऊन बघतोय तर काय इतक्या सुंदर पद्धतीने केले, मलासुद्धा जमणार नाही. बघा किती छान बनवले.
चला तर मग आपण उद्या भेटूया रोज नवीन व्हिडिओ घेऊन बाप्पांचे.